ठाणे लोकसभेची जागा राखण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यश आलं. मात्र दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्केंची डोकेदुखी वाढली आहे. कारण म्हस्केंच्या उमेदवारीला भाजपासह गणेश नाईकांच्या कार्यकर्त्यांनी विरोध सुरू केला आहे. नवी मुंबईसह मीरा भाईंदरच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचं हत्यारच उपसलंय. बघूया त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
ठाणे लोकसभा मतदारसंघ शिंदेंच्या शिवसेनेला सुटल्यामुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. माजी महापौर नरेश म्हस्केंना उमेदवारी मिळताच भाजपमध्ये असंतोष उफाळलाय. नवी मुंबईमधल्या भाजप पदाधिकारी संजीव नाईकांच्या उमेदवारीसाठी आता आक्रमक झालेले आहेत. साडेपाचशेहून अधिक भाजप कार्यकर्त्यांनी थेट राजीनाम्याचं हत्यार उपसलंय.
आज या ठिकाणी पाचशे एकोणचाळीस लोकांनी जे राजीनामे दिलेले आहेत त्यांचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणचा एकतर उमेदवार बदली करा, कारण जो उमेदवार दिलेला आहे तो कोणत्याही परिस्थितीत निवडून येऊ शकत नाही, त्यांची तेवढी स्ट्रेंथही नाही आणि त्यांची तेवढी कॅपॅसिटी नाही.
कोण आहे म्हस्के? आम्हाला काल नाव माहिती पडलं. या तुम्हाला ठाण्याच्या बाहेर तरी ओळखता का कोण? या ठिकाणी नवी मुंबईमधील, त्याचप्रमाणे मीरा भाईंदरमधील आणि ठाण्यामधील सर्व ठिकाणची भाजप यांना संपवायची आहे.
महायुतीचा धरमपालाचा याचा संबंध काय? आणि उमेदवार असा दिलेला आहे की तो निवडून येऊ शकत नाही.
उमेदवार जर बदली केला नाही तर ती आमची राजकीय आत्महत्या असेल आणि कुठल्याही परिस्थितीत उमेदवार बदली करून संजीव नाईक यांना मेरिटवरच उमेदवारी द्यावी.
मीरा भाईंदर महानगरपालिकेत टू थर्ड मेजॉरिटी भारतीय जनता पार्टीची आहे. तसंच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा मेजॉरिटी भारतीय जनता पार्टीचे गणेश नाईक साहेबांच्यामुळे ठाणे शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जास्त आहेत आणि ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ चार आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि असं असताना भारतीय जनता पार्टीला ही सीट न मिळाल्यामुळे आम्ही नाराज झालेलो आहे.
आम्हाला विजनवाला उमेदवार पाहिजे होता, त्यासाठी मी माझ्या पदाचा राजीनामा देतो व माझ्या आमचे पालक श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच नम्र विनंती करत आहे या माध्यमातून की त्यांना उमेदवारी द्या, अजूनही वेळ गेलेली नाही आणि मोदीजींचा चारशे पारचा नारा पूर्ण करण्यात आम्ही सुद्धा सहकार्य करू.
ठाणे लोकसभेसाठी भाजपतर्फे संजीव नाईक हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी आतुर होते. मागील वर्षभरापासून ते चांगले सक्रिय झाले होते. उमेदवार घोषित होण्यापूर्वीच प्रत्यक्ष नागरिकांना भेटून प्रचारासाठी सुद्धा त्यांनी सुरुवात केली होती. मात्र नरेश म्हस्केंच्या रूपानं शिंदेंच्या शिवसेनेला ही जागा सुटल्यामुळे नाईक समर्थकांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे नवी मुंबईच्या पाठोपाठ मीरा भाईंदरमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचं राजीनामा सत्र सुरू झालंय.
भाजपचे मीरा भाईंदर शहर जिल्ह्याचे महासचिव ध्रुव किशोर पाटील, भाजप अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष एजाज खातीब, भाजपचे मीरा भाईंदरचे भाजप युवा मोर्चाचे महासचिव विशाल पाटील, मीरा भाईंदरचे भाजप प्रवक्ते नीरज उपाध्ये यांनी राजीनामा दिलाय.
उदाहरण घ्यायचं तर सं संजयजी नाईक कदाचित ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी नाही मिळाली, त्यामुळे काही पदाधिकारी कार्यकर्त्यांची नाराजी असेल, असणार का नसावी, कारण ते सुद्धा काम करत होते. परंतु युती आहे आणि युतीमध्ये कुठल्या तरी एका पक्षाला जेव्हा उमेदवारी दिली जाते तेव्हा दुसऱ्या पक्षाचे लोक नाराज असतात. आमच्यामध्ये सुद्धा भिवंडीचे आमचे काही पदाधिकारी कार्यकर्ते नाराज होते, पालघरचे आमचे काही पदाधिकारी, अगदी बाजूलाच असलेल्या आमच्या ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज होते. नाराजी असणार साहजिकच आहे, प्रत्येकजण काम करत असतो, परंतु कार्यकर्त्यांची नाराजी दूर करू, जर नाराज आहेत त्यांची नाराजी मी दूर करेल असा शब्द मला नाईक साहेबांनी स्वतः दिलेला आहे.
घोषित झालेला उमेदवार हा जरी भारतीय जनता पार्टीचा नसला तरी आपल्या सर्व घटक पक्षांना म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवारांची आणि त्याचबरोबर रासप आणि आता मनसेनी देखील या महायुतीला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये ज्या मतदारसंघामध्ये त्या त्या पक्षाचे उमेदवार आले त्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि ज्या कार्यकर्त्यांची ज्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पक्षाला मिळू शकलं नाही त्यामध्ये थोडीशी नाराजी ही स्वाभाविक आहे.
एकोणीसशे शहाण्णव पासून ठाणे लोकसभेवरती शिवसेनेचं एक हाती वर्चस्व राहिलंय. मात्र एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर ठाण्याचे खासदार राजन विचारेंनी उद्धव ठाकरेंसोबत कायम राहण्याचा निर्णय घेतला. परिणामी शिवसेनेची ताकद घटल्यामुळे या जागेवरती भाजपनं दावा केला. मात्र ठाण्याचा बालेकिल्ला आपल्याच ताब्यामध्ये ठेवून एकनाथ शिंदेंनी भाजपचे नेते गणेश नाईक यांना शह दिलाय. पण आता नरेश म्हस्केंच्या विजयासाठी गणेश नाईकांची साथ मिळणं खूपच आवश्यक आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे चार आमदार आणि शिंदेंच्या शिवसेनेचे दोन आमदार आहेत. मीरा भाईंदर आणि नवी मुंबई महानगरपालिका भाजपकडे आहे, तर ठाणे महानगरपालिका शिंदेंच्या शिवसेनेकडे. ठाणे सोडल्यास नवी मुंबई, मीरा भाईंदर या ठिकाणी नरेश म्हस्के यांचा प्रभाव नाही आहे. नवी मुंबई या बालेकिल्ल्यासह ठाणे मीरा भाईंदर पट्ट्यामध्ये नाईकांना मानणारा मोठा वर्ग आहे. नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांच्या पाठीशी पन्नास पेक्षा अधिक माजी नगरसेवकांचं बळ आहे. गणेश नाईकांची ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये शहापूर, मुरबाडसह पालघरमध्ये सुद्धा ताकद आहे. नाईक हे आगरी समाजाचे असल्यामुळे आगरी मतदारांवरती सुद्धा त्यांचा प्रभाव आहे.
आता ज्यांनी राजीनामा दिलाय ना ते कार्यकर्ते नाईक साहेबांचे समर्थक आहेत पूर्वीपासून. राष्ट्रवादीत पण एक दोनदा राजीनामा नाट्य झालेलं आहे मी असताना राष्ट्रवादीत. त्याच्यानंतर मीरा भाईंदरचे पण त्यांचे समर्थक आहेत. आम्ही सगळे जुने लोक आहोत ना, अजून कोणी राजीनामे दिलेले नाही. पक्षाची शिस्त असते, ती पाळणं आपलं काम आहे.
ठाण्याचा गड राखणं ही एकनाथ शिंदेंची गरज आहे, पण त्यासाठी नाईक यांच्या ताब्यातील नवी मुंबई आणि भाजपचा गड असलेल्या मीरा भाईंदरमधून शिंदे सेनेला कशी साथ मिळणार यावरती सर्व काही अवलंबून असेल. मात्र त्यासाठी शिंदे फडणवीस नाईक कुटुंबाची नाराजी दूर करण्यामध्ये यशस्वी होणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. शिल्पा नरवडे, pudhari news, नवी मुंबई.